श्री स्वामी समर्थ. स्वामींच्या नावातच अशी शक्ती आहे की कोणतेही संकट मोठं राहत नाही. आज मी तुम्हाला सांगणार आहे स्वामी समर्थांचा एक अद्भुत चमत्कार, ज्यामुळे एका गरीब भक्ताचं संपूर्ण आयुष्यच बदलून गेलं. महाराष्ट्रातील एका छोट्याशा गावात गोपाळ नावाचा शेतकरी राहत होता. गोपाळ अत्यंत साधा, प्रामाणिक, मेहनती माणूस होता. तो रोज सकाळी उठून स्वामी समर्थांचं नामस्मरण करायचा आणि जे काही थोडंफार त्याच्या हातात होतं ते भक्तिभावाने करायचा. पण काही महिन्यापासून गोपाळच्या आयुष्यात मोठे संकट आलं होतं. त्याच्या शेतात काहीच पीक येत नव्हतं. घरात खायला धान्य नव्हतं. त्याच्या पत्नी आणि मुलावर उपासमारीची वेळ आली होती. इतकंच नव्हे तर शेत सतत आजारपण, तो अशक्त झाला होता, ज्यामुळे तो कामही करू शकत नव्हता. गोपाळ रोज स्वामींच्या फोटोसमोर बसून प्रार्थना करायचा, स्वामी, माझ्यावर कृपा करा, तुमच्याशिवाय आत्ता माझं कोणीच नाही, मला मदत करू शकत नाही. स्वामींचे स्वामींनी एका रात्रीत गोपाळला स्वप्न पा स्वप्न पाडलं. त्याला दिसलं स्वामी समर्थ त्याच्या झोपडीसमोर उभे आहेत. ते प्रेमळ हसत म्हणाले, गोपाळा, उद्या सकाळी गावाच्या बाहेर जुन्या वडाच्या झाडाखाली जा, तिथे तुला तुझ्या अडचणीचं उत्तर मिळेल. हे स्वप्न इतकं जिवंत होतं की गोपाळ झोपेतून उठून बसला. त्याचं मन आनंदानं भरून गेलं आणि त्याला खात्री वाटली, स्वामी माझ्या मदतीला येणार आहेत. दुसऱ्या दिवशी पहाटेच गोपाळ गावाच्या बाहेर गेला. जुन्या वडाच्या झाडाखाली तो पोहोचला आणि तिथे त्याला एक वृद्ध साधू भेटले. साधू प्रेमळ आवाजात म्हणाले, गोपाळ, स्वामी समर्थांनी मला इथे पाठवलं आहे. हे घे तुझ्या घरासाठी धान्य आणि औषध. तुझी चिंता आता संपली. उद्यापासून तुझ्या शेतात पीक यायला लागतील. गोपाळच्या डोळ्यात पाणी आलं. त्याने नम्रपणे साधूंना नमस्कार केला आणि म्हणाला, स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. तो तो धन्य धान्य घेऊन घरी परतला. काही दिवसात त्याच्या शेतात चांगलं पीक आलं. घरात आनंद, समृद्धी परतली. त्याच्या मनात स्वामींबद्दल श्रद्धा आणखीन वाढली. स्वामी समर्थ नेहमी म्हणतात, त्यांच्या भक्तांच्या मदतीला धावून येतात. फक्त आपण श्रद्धा आणि नामस्मरण सोडू नये. संकट कितीही मोठं असलं तरी स्वामी समर्थांच्या कृपेने ते दूर होतं. श्री स्वामी समर्थ. या कथेतून आपण हेच शिकतो की श्रद्धा आणि प्रार्थना कधीही वाया जात नाही. स्वामी समर्थ नेहमी त्यांच्या भक्तांच्या सोबत राहतात.
हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. स्वामी समर्थांची कृपा सतत तुमच्यावर सदैव राहो. श्री स्वामी समर्थ.